वर चढायचं आहे का?
ही ही काय की
आलं का?
अगं
उतरा उतरा खाली. चढायचंच नाही,
अरे यार बी लागलं का तुला?
तुला ताई तुला याडबीड लागले का?
चढायचंच नाही. हा ताई म्हणा नाही, पूजी म्हणा, अशी पूजी म्हणा. आता कशाला ताई
अगं
बरं ए
म्हणताय?
अगं तुला स्वयंपाक नाही का?
तू नव्या घरात अरे गडी कुठं रे?
नाही, नको आहे मला.
का मिस्त्री काल गाठ घेऊन आलोय.
का म्हणलं मिस्त्री?
मिस्त्री म्हणलं पाडून ठेवा, दोन चार दिवसात येतो बांधायला.
असं म्हणलं का?
हा, पण ही कुंभी बी पाडत नाही म्हणलं इथे.
मग काय रे
त्याला आता उक्तच दिवे ठरवून हे हाजरीत ना का हाजरीत लय टाइमपास होतो या त्याची.
असं आहे का?
त्याला उक्त दिवे ठरवून एवढं एक खोलीने ही ह्या दोन्ही खोलीची एकच खोली काढूया. ही लय बारक्या बारक्या ना आतनं सगळं हे वाळव्यान बिळव्यान इचून इंगळ्यान मांदळा त्या ही ह्या बरोबर पाडूया आबा.
आता का या घराला जवळजवळ तीस वर्ष झाली. हो
ही ही कट्टा आहे का, ह्या कट्ट्या बरोबर पाडूया.
हा असं आहे का?
ह्या कट्ट्या बरोबर पाडल्या का ह्या लेवलला सगळं एकमुठी होते बघ.
हा
ही खोली आणि ही खोली होती या.
सगळं मातीत का झालं का म्हणा तीस वर्ष झाली बांधून.
तेच आहे ना आपल्या बांधले, पण आता ही पाड वाटणार, पण काय करायचं, इचून इंगळ्यान मांदळ्या सगळ्या गाणा व्हायला लागलाय. लांबड बिंबडी एखाद चावून मारायचं मग काय.
आणि आता चक्री वादळ सुटलं या, खिडक्या मोडली त्या पाक वाळव्यान खाल्ली त्या दरवाजे मोडले तर.
आ ही दुरुस्त ही पूर्ण पाडूया हितव या लेवलनं.
हम्म
एकटंच दोन लोड आणूया. ही एक खोली न स्वयंपाकाला एक खोली काढूया टाकाटक होत या.
मग पुन्हा मुंगळ निघत नाही तर.
मोंगळ बिन अरे मेरगाला मुंगा मुंगळाला लागते. ही मातीचं बांधकाम आहे. बघ ही बेळ कशी पाडली ती बघितले. ह्या बेळकातनं सगळं मुंगळ निघत्यात.
बरोबर आहे बरोबर.
मिरगाला का सगळे अपदा होते, लेकर आहे ती सगळं आहे, सगळा गाणा होतोय. त्यापेक्षा आपलं पाडूया. मिस्त्री म्हणलं कुंभी बिंबी पत्र बित्र सगळं तुमची तुम्ही पाडा. पत्र बित्र आपल्याकडेच दिलं या.
पत्र आपण काढायचं का?
ते ठरवून घे म्हणून उगतच तुला. ते म्हणलं मी नाही लागल पान बिन म्हणलं म्हणून हे केलं या.
हा
आता ही करतो की वर चढून वरण ही करतो ओके मध्ये.
वर चढायचं आहे का?
ही ही काय की
आलं का?
अगं
उतरा उतरा खाली. चढायचंच नाही,
अरे यार बी लागलं का तुला?
तुला ताई तुला याडबीड लागले का?
चढायचंच नाही. हा ताई म्हणा नाही, पूजी म्हणा, अशी पूजी म्हणा. आता कशाला ताई
अगं
बरं ए
म्हणताय?
अगं तुला स्वयंपाक नाही का?
तू नव्या घरात जुन्या घरात या.
नाही, नको आहे मला, नको आहे मला.
अगं अगं राणी सारखं स्वयंपाक कर नुसती तू येडी आहे.
आवा हित केलेलं चवीला लागतं. नको मला राणी, नको राजा, नको मला मोलकरीण बरी आहे.
अगं तुला दहा तोळ सोनं घ्यायचंय.
नको ना, आधी घ्या, चला तिकडं व्हा.
ए तात्या आपण त्या नव्या घरात जाऊ मग.
हा
आणि तुझी तू आम्हाला
मग आम्हाला नव्या घरात राहू.
हा, नव्या घरात सकत नाही.
बांधाय नको, तू जुन्या घरात राहा.
तुझी तू राहा,
नाही नाही, नव्या सकट
हा आम्ही पाडत नाही काय
तू या
राहायचं
नाही.
घरात राहा,
नाही. नाही, तुम्ही राहा की, तुम्ही राहा.
तू या घरात राहा.
मग आम्ही बांधकाम करणार राहणार आहे.
नाही नाही, मी बांधून देत नाही, मी बांधून.
काय बरं बांधू देत नाही
तुम्हाला काय वाटतं, वरचं घर बांधलं की जिंकला, बाथरूम बांधलं की जिंकला? हे घर बांधून दावा, बाथरूम बघती आता. मी चढून देत नाही म्हणजे देत नाही चढून.
अग येडापणा करू नको.
येडपणा काय, तुम्ही शहरांनी इडे का?
आम्हाला इचू काट्याच्या इंगळीच्या घरात ठेवते का?
आता तसंच राहिल्याशिवाय त्याची बोंड जिरत नसते.
तू एक काम कर, तू तू आमचा आमचा पसार काढला ना, तुझा तुझा पसार ह्या घरात लाव, आमचा आम्हाला तिकडे लेकर घेऊन राहू.
हा हा, मी लावतच नाही, मी लावतच नाही. मी लेकरं घेऊन राहते.
कोण आम्ही आम्ही आम्ही
मी पाचच्या पाच लेकरं नेते. हा, माझे तुम्ही तिघा, तुमची तिघांनी माझा खेळ लावलाय ना, तर तुम्ही
ताई आम्ही माणूस की ना
ए पोरा
तिघ राहा.
माणूस की नाही आपलं
खालनच पाड.
मी पाच
बाबा काय म्हणते.
ए तात्या खालनच हाणते का?
पोरं घेऊन माझी मी वर राहते. काल ना ते काय म्हणायला एवढं करा हे केलं नाही या.
मी हाणूनच देत नाही.
आबा तू टिकाऊ दे मला खाल्लं.
आबा खाल्लं ते काव दे.
माझ्या अंगाला टच करायचा नाही.
टच काही तू बेतडल टच करायचं नाही बेतडल.
काय काय माझ्या माझ्या आईने बांधलेलं घर आहे.
हा बघ ए तात्या
आईनं घर बांधले म्हणून तर मी पाडून देणार.
तुला हे दिसतं का हे
तात्या इकडे.
हा दिसू द्या दिसू द्या दिसू द्या.
हे बघ हे घर, हे पसारा घरात माथरा, हे बघ कपडी हो घे, हे रचका कसा झालाय घरात इथं.
हा हा आवा नाही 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 नाही.
हा ही बघ हे पत्र, ही हो घे, ही कुजून हो घे, हो घे माती बघ. हाय का हाय का ही बघ माती हो घे, पाक खाल्ले.
हा पडू द्या पडू द्या पडू द्या.
हाय का हाय का ह्यात काय ह्या लाकडात काय राहिले का?
खाऊ द्या खाऊ द्या.
हो घे, ही दगड चसली आम्ही. हो घे,
हा दिसू द्या
पहिले अंगणच होत,
हा हाय का काय यात
दिसू द्या.
आता ही लाकडं कुजली हो, ही वाळव्यान पाट्या लाकडं खाली
काय हाय का यात?
राहू द्या
लाकडामध्ये
हा ही लाकडं बघ.
म्हणलंय.
हो ही.
काय होत नाही त्याला, काय होत नाही.
पण
एवढे दिवस राहिलो, आता काय होतंय आता काय होतंय?
आता काय म्हणजे
आणि ही
आधी मोबाईल
आमच्या
मातीच घर आहे.
घ्या नाही सोनं तर घ्या. ए कालवा करायचं नाही तुम्ही उगा
ए ही मातीच घर बांधा.
अजिबात तुला मोबाईल नाही काय नाही राहायला आम्हाला करणार तुला मोबाईल पेटवा जावे.
बाबाजीचा कडवाडून. हा तुमचं घर काय पेटवायचं का? घर कुठे बांधायचंय?
ए तात्या ही खिडकी बघ, खिडकी पाडून दाखव बघ काय खिडकी
हा
ही खिडकी काय आहे?
काय आहे होई काय आहे होई, काय खिडकी होई बघ खिडक्या
या खिडकीत काय आहे? काय या खिडकीत काय आहे?
पाडा.
मोडली होई काय आहे वाळवे.
काय या खिडकीत काय राहिले? हे दगड हे दगड लावून आम्ही असलेच राहू का आम्ही?
आता जर पाऊस आला वारा आला तर काय
आवा हाताने मोडल्या वर नेट लागतं काय मोडाय?
काय असलेच राहू असलेच राहू का आम्ही?
नाही नाही हाताने मोडते ते ना.
हे दगड लावून काय राहिलं यात? काय राहिलं यात?
हा हलतंय का ते? ते हलतंय का?
हालतंय का? लागली सांगायला
हा सांगायला लागलं हे नुसतं फळ्या पेपरायला का?
अजिबात नाटकं करायला ते.
हा तुम्ही नखरं करायला नाही ते.
खिडक्या पाक मोडले द्या, तू बाहेर हो.
हा मोडले तर मोडू द्या.
तुला काय आम्हाला साप बीप चावून मरू का आम्ही?
हा चावू द्या चावू द्या बघा येईल.
सर तू सर सर तू
अजिबात पूजे येण्यात करायची नाही ती.
तुम्हाला मी चढून देत नाही, माहिती देतच नाही चढून. हा हा हे तुम्ही चढूनच देत नाही. कसं हा कुठनं चढायचं चढा. मग हात लावाय ना अंगाला, हातच लावाय ना अंगाला.
ए
हा हातच लावायचं.
तू काय येळभर बसतीयस का?
मी इरबाय बशील इरबाय बशील मी.
येळभर बसते का तू? बघू दे तू आज रात्री
हा हा
ए आज तिला भाकरी द्यायची नाही.
मला पडणार.
ए भाकर द्यायला माझी मी करून खाते.
तू तू पिटा पिटा आमच्या हात लावू बाजरीला तू अजिबात हात लावायचा नाही तुमच्या.
हा नाही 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 लावत लावतच नाही.
हा अजिबात हात लावायचा नाही. हा
आजपासून आमच्या बाजरी पिठाला हात लावायचा नाही.
अजिबात तू हात लावायचा नाही, कशाला सुद्धा हात लावायचा नाही.
काय घराची अवस्था झाली.
तू कशाला सुद्धा हात लावू आमच्या?
माझा गॅस का बरं आणला तुम्ही इथं?
पुढे आमचा गॅस आहे, गॅस आमचा आहे.
का बरं आणला? का बरं आणला तुम्ही गॅस?
हा आम्ही आणलाय आज.
आ, काय पैसा गॅस होता? तुम्ही
तू अजिबात हात लाव,
ए
सकाळ सकाळ गॅस आणला का मी जनावरांचं बघत तर?
तू हातच लाव, तू आता गॅसला हात लावून लाव, तू लाव हात लाव हात.
हा? गॅस माझा सकाळच्या परत गॅस आणला का?
तू आमच्या घरात आमच्या घरात अजिबात येत नाही.
हा मी मी कधीच नाहीत ना.
हा येत नाही, तो गॅस सोडून लाव.
हा का बरं गॅस आणला तुम्ही माझा?
नाही माझ्या आईचा गॅस आहे, म्या केलाय म्या केलाय तुझ्या नावावर.
आईचा गॅस माझ्या नावावर झाला आता. हा माझ्या नावावर झाला आता. हा मग झाला आता माझा झाला, आता माझा हक्क झाला.
हा हा आज अजिबात नाही.
हा आज तुला का बरं का बायकोला नेट लागतं म्हणून घेऊन आला का?
तो लिव करून खात्याकडे उन्हाळी आम्ही काय तुला लॅब लागते का?
नाही नाही बायकोला नेट लागतं म्हणून घेऊन आला का?
हा तू माझ्यावर काय टक्कर खाऊ नको.
हा काय टकोर का नका, तुम्ही गॅस घेऊन आला आधी.
हा हा गॅस घे, तुझा तुझा गॅस घे.
हा तुम्ही नखरेत वागायचं नाही. चला भाऊजी, माझ्यात बी ताकद आहे. तुम्हाला वाटतं काय गाडी आहे तुम्ही?
वड वड
हा चला, तुम्हाला काय वाटतं? व्हा इकडं. हलवा. कोण किती दमाई मला बघू द्या. तुम्हाला काय वाटतं तुम्ही गडी आणि मी बाय आहे?
ए तर ते राहू दे, आपण ही गेली कुठे की आपण मग काम करू, बाकी डासून टाकू.
ए माझ्यात लय ताकद आहे.
तू ये कोण येता तू ये तू येळभर ध्यान राख.
आवाज तुम्ही लपून चपून डावत करत आलाय.
तात्या ती कुलूप घे, ते पडल्या घरात कुलूप लाव, पहिल्या लाव कर पडल्या घरात कुलूप घे.
हा कुठं कुठं कुठं
कुलूप कुलूप कुठे बघ.
माझ्या घराला हात लावायचा या काला सकाळ काढतच नाही.
काढे काढ की
बोंबला काढत नाही.
तुला कडी काय म्हणतोय?
तर आम्हाला काय काढू
काढ ए होय लांब लांब व्हायचं, काढतच नाही.
कळी कशी काढत नाही बघू. हो लांब जात तो,
चला बाजूला, तुम्ही तुम्ही बाजूला हो म्हणते.
मग तुला नव्या घरात राहायला लागत नाही.
मी नव्या करत जाते की मग मी नव्या करत जाते. हो तिकडं, मी काढून देतच नाही दरवाजा. बघा किती तुमच्यात नेट आहे मला बघायचं.
कडी काय
काढतच नाही.
पूजे
आ
तात्या ए तात्या, खिडकीतनं मग कुलूप बाहेर टाक. खिडकीत खिडकीतनं टाक बाहेर, आम्ही कुलूप लावतो इथं.
आ कुलूप लावा बाबा, आतमध्ये कोण मारतोय? हा तुम्ही नाही, तुम्ही हात लावा नाही म्हणते तुम्हाला.
काय मी काढणार कडी.
मी काढून देत नाही, काढून देत नाही. आहा मी काढून दे. व्हा बाजूला मोडा.
अगे सर की लाव ये रे ते. अरे लाव कुलूप आता.
कुलूपच नाही त्या घरात.
कुलूपच नाही का?
चला आणून दे बाहेर. कुलूपच नाही दारात,
कुलूप कुठे गेलं?
त्या घरात कुलूप कुठे गेलं?
कुलूपच नाही.
रवा तिने कुलूप दडवून ठेवलं बहुतेक.
कुलूप कुठे गेली?
सगळं स्वतः. हा? नखरं तर किती करतील?
काय लागा टक्कर दुखायली या फालाय लागा हे सगळं.
घ्या की चला लागतोय.
तू घे,
तुम्हीच घ्या. माझा गॅस नेलाय, पचेल का? का हात पाय मोडते ते तू?
तुला गॅसच नेऊ आता आणि तुझं इथनं हातच लावतो सांगतो.
हा.
आम्ही मोठ्या मनात तुझ्या नावावर केलाय काय? तू आम्हाला की झाली का लगेच मग?
मालकीण झाली. माझ्या नावावर गॅस आहे, कुणाचा हात लावायचा? काय
माझ्या नावावर सात बारा निघ घरातनं बाहेर.
ते लगेच गॅस उचलून घेऊन येते. हाताने स्वयंपाक चुलीवर मरते ना करायला. बोलते थोबाड घेऊन. आता दडून बसली कुठे जाऊन काय माहिती. एवढी आगाव असं वाटली नव्हती.
तू आता ही हात लावाय तुला सांगतो, आगावाय काय सांगतो तुला.
नाही नाही, स्वतःच्या बायकोला नेट लागायला लागली की गॅस घेऊन गेला हो.
तू खा की आमचा दळून आणलेलं पिठ मिठ तेल घेऊन खाऊन भीती का मी?
भीत का नाही? भीतच.